नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 7 ऑक्टोबर 2024. पाहूयात मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 74 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 20,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे 999 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,505 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,852 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,901 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,980 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 293 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,850 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,650 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 780 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,413 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,888 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच नेहमीचे प्रत्येक बाजारभाव शेतमालाचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.